नमस्कार मित्रांनो मित्रांनो हिवाळी अधिवेशन पार पडल्यानंतर राज्यपाल यांच्या माध्यमातून आज राजपत्र काढून ही अधिसूचना अधिसूचना घोषित केली आहे. तर कोणत्या मंत्र्या मंत्र्यांना कोणते विभाग देण्यात आले आहे? तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचे म्हणजे महाराष्ट्रासाठी कृषी विभाग हे खातं कोणाकडे दिलं आहे ते आपण अगोदर माहिती घेऊयात. तर सर्वात अगोदर आहेत देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्रीपद, त्यांच्याकडे गृह, ऊर्जा, विधी व न्याय, सामान्य प्रशासन, माहिती व जनसंपर्क, इतर नेमून न दिलेले विभाग त्यांच्याकडे असणार आहेत. तर पुढील आहेत एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री, नगरविकास, गृहनिर्माण व सार्वजनिक बांधकाम हे खातं त्यांच्याकडे देण्यात आलं आहे. तर अजित पवार यांच्याकडे उपमुख्यमंत्री, तर वित्त व नियोजन खातं त्यांच्याकडे व राज्य उत्पादन शुल्क हे खातं त्यांच्याकडे देण्यात आलं आहे. तर चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे महसूल खातं देण्यात आलं आहे. तर राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे जलसंपदा व कृष्णा खोरे गोदावरी महामंडळ देण्यात आलं आहे. तर हसन मुश्रीफ यांच्याकडे वैद्यकीय शिक्षण खातं देण्यात आलं आहे. तर चंद्रकांत दादा पाटील यांच्याकडे उंच उच्च व तंत्रशिक्षण व संसदीय कार्य हे खातं देण्यात आलं आहे. तर मित्रांनो, पुढील आहेत गिरीश महाजन यांच्याकडे जलसंपदा, विदर्भ, तापी, कोकण खोरे विकास महामंडळ म्हणजेच आपत्ती व्यवस्थापन हे खातं देण्यात आलं आहे. तर पुढील आहेत गणेश नाईक यांच्याकडे वन खातं देण्यात आलं आहे. तर गुलाबराव पाटील यांच्याकडे पाणी पुरवठा व स्वच्छता विभागाचे खातं देण्यात आलं आहे. तर दादाजी भुसे यांच्याकडे शालेय शिक्षण मंत्रिपद देण्यात आलं आहे. तर दादाजी भुसे यांनी मागील मंत्रिमंडळामध्ये कृषी खातं हे भूसवलं भूषवलं होतं. तर त्यानंतर आहेत संजय राठोड. तर संजय राठोड यांना मंत्रिपद भेटेल का नाही याची शाश्वती नव्हती, पण त्यांना भेटलं आहे. तर त्यामध्ये त्यांना मृदा व जलसंधारण विभाग भेटलेला आहे. तर धनंजय मुंडे यांना अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण हे खातं देण्यात आलं आहे. तर धनंजय मुंडे यांनी मागील मंत्रिमंडळामध्ये कृषी विभाग हे मंत्रिमंडळ निभावलं होतं. तर पुढील आहेत मंगलप्रभात लोढा यांना कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता हे खातं देण्यात आलं आहे. तर उदय सामंत यांना उद्योग व मराठी भाषा खातं देण्यात आलं आहे. तर जयकुमार रावल यांना पणन व राजशिष्टाचार हे खातं देण्यात आलं आहे. तर पंकजा मुंडे यांना पर्यावरण व वातावरणीय बदल, पशुसंवर्धन विभाग हे देण्यात आलं आहे. तर अतुल सावे यांना इतर मागास बहुजन कल्याण, दुग्ध विकास व अपारंपरिक ऊर्जा हे खातं देण्यात आलं आहे. तर अशोक उईके यांना आदिवासी विकास हे खातं देण्यात आलं आहे. तर शंभूराज देसाई यांना पर्यटन, खनिकर्म व माजी सैनिक कल्याण हे खातं देण्यात आलं आहे. तर त्यानंतर आहेत आशिष शेलार. आशिष शेलार यांना माहिती तंत्रज्ञान व सांस्कृतिक कार्य हे खातं देण्यात आलं आहे. तर त्यानंतर आहे दत्तात्रय भरणे यांना क्रीडा व युवक कल्याण व अल्पसंख्याक विकास व अवकाफ हे खातं देण्यात आलं आहे. तर आदिती तटकरे यांना बाल महिला व बाल कल्याण विकास हे खातं देण्यात आलं आहे. आदिती तटकरे यांनी मागील मंत्रिमंडळामध्ये हेच खातं त्यांनी योग्य असे भूषवलं होतं. त्यानंतर त्यांना महिला व बालकल्याण विकास हेच खातं देण्यात आलं आहे. तर शिवेंद्रराजे भोसले यांना सार्वजनिक बांधकाम व सार्वजनिक उपक्रम वगळून इतर सार्वजनिक बांधकाम खातं देण्यात आलं आहे. तर माणिकराव कोकाटे यांना कृषी खातं देण्यात आलं आहे. तर शेतकरी मित्रांसाठी ही खूप आनंदाची बातमी आहे, कारण माणिकराव कोकाटे हे शेतीविषयक माहिती जाणकार आहेत, त्यामुळे त्यांना हे खातं देण्यात आलं आहे. तर मागील वर्षी धनंजय धनंजय मुंडे यांना देण्यात आले होते. तर शेतकऱ्यांना वाटत होते की धनंजय मुंडे यांना कृषी खातं मिळेल का, पण त्यांना देण्यात आलं नाही. तर आता माणिकराव कोकाटे यांना कृषी खातं हे महत्त्वाचं असं त्यांना देण्यात आलं आहे. तर पुढचे आहेत जयकुमार गोरे यांना ग्रामविकास व पंचायत राज हे खाते देण्यात आलं आहे. तर नरहरी झिरवळ अन्न व औषध प्रशासन विशेष सहाय्य हे विभाग देण्यात आलं आहे. तर संजय सावकारे यांना वस्त्रोद्योग खातं देण्यात आलं आहे. तर पुढील आहे संजय शिरसाट यांना सामाजिक न्याय हे खातं देण्यात आलं आहे. प्रतापराव सरनाईक यांना परिवहन खातं देण्यात आलं आहे. तर भरत गो गोगावले यांना रोजगार हमी योजना, फलोत्पादन व खारभूमी विकास हे खातं देण्यात आलं आहे. तर त्यानंतर आहेत मकरंद लक्ष्मणराव जाधव पाटील यांना मदत व पुनर्वसन हे खातं देण्यात आलं आहे. तर निते नितेश राणे यांना मत्स्य व्यवसाय व बंदरे हे खातं देण्यात आलं आहे. तर त्यानंतर आहेत आकाश फुंडकर, म्हणजेच भाऊसाहेब फुंडकर यांचे स्वर्गीय भाऊसाहेब फुंडकर यांचे पुत्र असे म्हटले जाते, तर त्यांना कामगार खातं देण्यात आलं आहे. तर बाबासाहेब शांताबाई मोहनराव पाटील यांना सहकार विभाग देण्यात आला आहे. तर प्रकाश सुशील प्रकाश आंबेडकर यांना सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण हे खातं देण्यात आलं आहे. तर मित्रांनो, यानंतर पुढील आहेत राज्यसभेवर घेतले घेण्यात आलेले मंत्री. तर त्यामध्ये आहेत आशिल आशिष जयस्वाल यांना वित्त नियोजन, कृषी मदत व पुनर्वसन, विधी न्याय, कामगार हे पद देण्यात आलं आहे. तर त्यानंतर आहे श्रीमती माधुरी मिसाळ यांना नगरविकास, परिवहन व सामाजिक न्याय आणि वैद्यकीय शिक्षण, अल्पसंख्याक विकास हे पद देण्यात आलं आहे. तर पंकज भोयर यांना गृह खातं म्हणजेच ग्रामीण देण्यात आलं आहे. तर खनिकर्म सहकार हे शालेय शिक्षण हे त्यांच्याकडे आहेत. तर श्रीमती मेघना बोर्डीकर यांना सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण हे खाते देण्यात आलं आहे. इंद्रनील अनिता नाईक.
उद्योग, सार्वजनिक उपक्रम, सार्वजनिक बांधकाम, उच्च तंत्रशिक्षण व पर्यटन, मृदा व जलसंधारण हे खाते त्यांच्याकडे देण्यात आलं आहे. तर त्यानंतर आहेत योगेश कदम यांना गृह, अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण व अन्न औषध प्रशासन व महसूल व ग्रामविकास व ग्रामपंचायत हे खातं त्यांच्याकडे देण्यात आले आहे. तर हे महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार हे परिपत्रक काढण्यात आलं आहे, म्हणजेच राजपत्र. तर या माहितीसह धन्यवाद.